श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नवीन वर्ष चालू झाले आहे आणि नवीन वर्षाचा सणही जवळ आला आहे. या सणाला आपल्या संस्कृतीत अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे आणि या सणाला प्रत्येक वर्षी मकर संक्रांत या सणाला एक रंग जो आहे तो आपल्याला वर्ज्य करायचा असतो. मग या रंगाची कपडे असो, साडी असो किंवा अगदी बांगड्या देखील असो, ते आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून स्त्री पुरुष मंडळींनी सुद्धा हा नियम पाळणं गरजेचं आहे. तर ह्या वर्षी दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीला कुठल्या रंगाच्या बांगड्या घालणं अधिक शुभ आहे, त्याचबरोबर कुठल्या रंगाची वस्त्र म्हणजेच कुठल्या रंगाची साडी किंवा ड्रेस घालणं अधिक शुभ आहे, लाभदायी ठरेल, ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. बघा, नवीन वर्षातील सर्वात पहिला सण म्हणजे मकर संक्रांति. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी हा सण येतो आहे. तर यंदा ह्या मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये नक्की जाणून घ्या. म्हणजे ह्या दिवशी जो रंग देवीने परिधान केलेला आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो आणि चुकूनही आपल्याला हा रंग परिधान करायचा नाहीये, ही चूक करायची नाहीये. ह्या वर्षी रंग ह्या रंगाची साडी घालू नका, बांगड्या घालू नका किंवा ड्रेसही घालू नका. शास्त्रानुसार मकर संक्रांत काळा रंग हा खूप शुभ मानला गेला आहे. बघा, आपण इतर कोणत्याही सणाला काळा रंग घालत नाही, फक्त ह्याच दिवशी ह्या सणाला आपण काळे वस्त्र घालतो, कारण काळ्या रंगालाही तेवढेच महत्त्व दिले गेले आहे. यामागे शास्त्रीय कारण आहे आणि ते कोणतं, चला पाहूया. सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून त्या दिवसाला आपण मकर संक्रांत असं म्हटलं आहे. एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करण्याला संक्रांती म्हणतात आणि याच दिवशी काळा रंग घातला जातो. तर बऱ्याचशा जणांना असाही प्रश्न पडला असतो की या दिवशी का बरं मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे वस्त्र घातली जातात, शुभ मानलं जातं. तर पौराणिक कथेनुसार सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली आपण म्हणू शकतो, तिने काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असते, म्हणून या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घातले जातात, ते सूर्यदेवाला आकर्षित करतात, हे त्यामागे कारण आहे. तसेच हिवाळ्यात प्रचंड थंडी असते, मग अधिक उष्णता शोषून घेणारे कपडे घातले जातात, कारण काळा रंग जो आहे तो उन्हाळ्यात घातला जात नाही, कारण त्याने चटके बसतात, उष्णता खेचणारा रंग आहे, म्हणून थंडीमध्ये काळे कपडे घालणं, डार्क रंगाचे कपडे घालणं आणि जी थंडी आहे ती शरीराला बाधत नाही आणि शरीराला ऊब मिळते, ते यामागे वैज्ञानिक कारण आहे. तसेच या संक्रांतीला आपण तिळगुळ वाटप करतो, कारण तीळ हे शरीराला उष्णता देणारे असते, त्यामुळे आपल्याला शरीरातील जी ऊब आहे ती स्थिर राहते आणि थंडीपासून संरक्षण मिळते. त्यानंतर देवीने दोन हजार पंचवीसला पिवळा रंग परिधान केलेला आहे. पिवळ्या रंगाचे कप वस्त्र परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला पिवळा रंग कटाक्षाने टाळायचा आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र, बांगड्या घालणं ह्या संक्रांतीला अशुभ आहे. त्यामुळे आपण महिला महिलांपासून लहान मुलांपर्यंत तसेच पुरुषांनी देखील हा नियम पाळायचा आहे. तसेच काळ्या रंगाबरोबर तुम्ही गुलाबी, जांभळा, हिरवा, लाल, केशरी या रंगाची साडीसुद्धा वापरू शकतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हातामध्ये हिरव्या रंगाची बांगड्या घालणं शुभ मानलं गेलं आहे. त्याचबरोबर लाल रंगाची काचेच्या बांगड्या हे आपण घालू शकतो. तसेच दोन्ही हातामध्ये सारख्या बांगड्या न घालता एका हातामध्ये एक बांगडी जास्तीची अशी घालायची आहे. बघा, ज्या वेळेला आपण कासाराकडे जातो आणि ते बांगड्या घालतात तर ते नेहमी एक बांगडी एका हातामध्ये जास्तीची घालतात. अशा पद्धतीने आपल्या सर्व महिलांना एक बांगडी जास्त घालायची आहे आणि हा नियमच आहे. बघा, तुम्ही ऐकलंच असेल, ह्या दिवशी म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्राचे परिधान केले आहे त्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. त्या रंगाचे वस्त्र आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. हा नियमच आहे, कारण की तो वर रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तो रंग सोडून आपल्याला इतर कोणत्याही रंगाची साडी घातली तरी चालते, पण तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा रंग वर्ज्य करायचा आहे. हा नियमच आहे, त्यामुळे सर्वांनी हा नियम नक्की पाळावा. अशी महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.